ती जबाबदारी आता माझ्यावर आणि नरेंद्र भाऊ इंगळेवर आहे.
नाचायची नाचायची जबाबदारी.
ज्ञानेश्वर दादा रक्षक यांच्या अध्यक्षतेखाली विचार साहित्य संमेलन होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून, मी तो म्हणतो ज्ञानेश्वर दादाचे वडील होते तेव्हापासून राष्ट्रसंताचा विचार ऐकता ऐकता आम्ही समृद्ध झालेली माणसं आहोत. आम्ही तिघंजणं वेगळ्याच ह्याच्यात बसेल होतो. ते नरेंद्र भाऊ माझ्याकडे पाहत, मी त्याच्याकडे पाहून, विलास भाऊ माझ्याकडे तिघं पाहून राहिलो. तर ते एकजण म्हणे काहून पाहून राहिले. मी म्हटलं या मंचावर कमीत कमी तीस वर्ष झाले आम्हाला तिघाईले, तीस वर्षापासून हेच सुरू आहे.
तुम्हाला गिल्टी फिलिंग येऊन राहिलं होतं का?
नाही, गिल्टी फिलिंग नाही. प्रबोधनाचा वारसा असते, तो चालवला पाहिजे. आणि चिवटपणा चिकटपणा असते. रामेश्वर दादा भरकड आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना माझ्या वडिलांनी बघितलं, पण वेरुळकर दादांना बघण्याचं भाग्य माझ्या पिढीला मिळालं, हे मला वाटतं भाग्य आहे. आणि त्याच्यामुळे सगळेच लोक असतात, मामा आहेत, वरुळकर दादा आहेत, ममताताई आहेत. मला अनंतराव केळकरनी विशेष करून मधाशी बाहेर गेलो होतो, एक फोन करून सांगितलं या कार्यक्रमाला कपिल भाऊ ढोके आणि आमचे मापारी दादा विनोद भाऊ मापारी दोघंही बसलेले आहेत. तर मी त्यांना सहज म्हटलं की यावेळेस तुमचा परफॉर्मन्स काही चांगला झाला नाही. ते म्हणे ते विनोद भाऊ ते हे दोघंजणं बसेल होते म्हणे, कपिल भाऊ म्हणून नाही झाला. म्हटलं त्याचा आणि त्याचा काय संबंध? नाही म्हणे, समजा काँग्रेस आणि भाजप एकत्रित आली तुम्हाला कसं वाटेल?
वा वा, क्या बात है, वा धन्य भाऊ.
म्हटलं वा हेही बरोबर आहे. समजलं नाही का म्हणे? मिळालं नाही. त्याच्यापेक्षा म्हणे मनोज दादा जरांगे आणि गुणवंत सदावर्ते एकत्रित बसले तर कसं वाटेल? म्हटलं आता काही सांगू नका, समजलं म्हटलं.
बढिया बढिया.
या तीस वर्षाचा प्रवास मित्र फारच अजीबो गरीब दास्तान आहे. अनेक गावामध्ये नरूभाऊ इंगळे आम्ही गेलो, रात्री लोक टाळ्या वाजवतात, पाहुण्याचं स्वागत करतात आणि हे ते खूप मस्त मजा येते कवी लोकांची.
हम्म
काही काही गावात मुक्काम रात्री रात्री केला आम्ही.
हम्म
सकाळून जेव्हा माणूस झोपेतून उठून आपल्या गावाकडे येते ना, ते बाकीचे जे जाणारे येणार हेच तो होते रात्रीचे, हेच तो होते रात्री, जसे चोर होतो आम्ही.
म्हणजे त्या गा त्या गाव त्या गावात जाणारे रात्री पाहुणे होतो आणि तोच कवी बिचारा सकाळी चोरासारखे लोक त्याच्याकडे पाहतात. अशी परिस्थिती आहे. काही काही ठिकाणी अपमानित सहन करावं लागते. नरुभाऊ किशोरदादा एक वाक्य असा फार सुंदर आहे.
पण हम्म
सांगवा मेळ नावाचं गाव आहे, दिवाकर गावंडे तिथं सरपंच झाले आणि म्हणे चांगलं मोठं कवी संमेलन आपण घेतलं पाहिजे, चांगले कवी बोलावले पाहिजेत.
हा
मग बा नरेंद्र इंगळे, आपले अनंतरावजी खेडकर, आम्ही गेलो बा, हार पुष्प घेऊन स्वागत गिगत हे ते. म्हणे या निमित्तानं सरपंच दोन शब्द बोलतील. सरपंच उभे राहिले, आमच्याकडे बोलावले. मी गावचा सरपंच झालो म्हणे, दिवाकर गावंडे शब्द आहे, काही चिंता करू नका. आता यावेळेस हे बोलावले म्हणे, पुढच्या वर्षी याच्याहीपेक्षा चांगले बोलाव म्हणे. तर हे सगळं जीवनात सहनही करावं लागते, पाहावे लागते. आणि विनोद असतात, वेदना असतात, ते कवी लोक आपापल्या पद्धतीनं मांडत असतात. कुठे शेती मातीची कविता असते, गावाची कविता असते, त्या वेदना आणि ते सगळं मांडत असताना मला असं वाटतं की आम्ही भाग्यवान आहो की माझ्या गावामध्ये किशोर बडी आहे, माझ्या गावामध्ये नरेंद्र इंगळे आहे आणि माझ्या गावामध्ये गोपाल दादा आमचे मापारी आहेत. त्याच्यामुळे हे आपलं लोकांचं भाग्य आहे, ज्यांचं महाराष्ट्रात नाव आहे. आपण जे काही पेरलं असतं तिथं रमेश भाऊ थोरात आहेत, सगळेच लोक म्हणजे एकापेक्षा एक भारी असतात. आणि जेव्हा आपण आपल्या काही लोक म्हणतात की ती घरकी मुलगी दाल बराबर, पण मला असं वाटतं की जेव्हा आपली माणसं आपलं थोडंफार कौतुक करतात तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात ते सत्य असते, माय बाप अवघे देवाचे स्वरूप. जे मायबाप असतात तुमच्या सगळ्यांचं प्रेम हे त्यासाठी फार महत्त्वाचं असते. आणि त्या शेतीमातीच्या कवितेवर अनेक लोक जेव्हा एखाद्या कवितेचा आमचा रेफरन्स घेऊन भाषण देतात किशोरदादा, तेव्हा आपल्याला बरं फुगून येते की साहेब आपलीच कविता होती पण हे सोडून हे करून राहिले म्हणून राहिले.
वा वा वा,
त्याच्यामुळे गाव खेड्यातलं हे सगळं सांगत असताना ही माझी जी कविता आता सादर करून राहिलो, मालूम नाही आता ते नरुभाऊ म्हणत की हे सादर करा. योगायोग असा आहे, गावात शेती आहे, माती आहे, त्याचं जीवन जगणं आहे, संस्कृती आहे, सगळं काही आहे. त्या गावात एक आणखीन असते, ते म्हणजे त्या गावचा पाटील आणि त्या गावची गडी. रोकटोकमध्ये अवघ्या महाराष्ट्रानं डोक्यावर ज्याला घेतलं आहे माझी कविता अनेक वर्षानंतर तुमच्या समोर सादर करतो.
स्वागत आहे, स्वागत आहे.
पाटील असं काय विपरीत घडलं, पाटील असं काय विपरीत घडलं, गळी भयान झाली, भिंतीवरची तलवार म्यान झाली.
वा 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 वा.
पाटील असं काय विपरीत घडलं, गळी भयान झाली, भिंतीवरची तलवार म्यान झाली, चार दोन जणांना बदनाम केली म्हणून गळी बदनाम होत नसते.
हां हां.
चार दोन जणांना बदनाम केली म्हणून गळी बदनाम होत नसते. गळी आन आहे तुमची, शान आहे गावाची. गळी आन आहे तुमची, शान आहे गावाची. आता तरी एवढं करा पाटील, आता गळी पुन्हा सजवा. आता तरी एवढं करा पाटील, गळी पुन्हा सजवा. चार दोन जणांना बदनाम केली म्हणून गळी बदनाम होत नसते. <clears throat> गरीबाच्या लेकीचे दोनाचे चार हात करण्यासाठी गडीच पुढे धावली होती. गरिबीच्या ले गरीबाच्या लेकीचे दोनाचे चार हात करण्यासाठी गडीच पुढे धावली होती. गावाचा तंटा गावातच मिटवण्यासाठी गडी पुढे आली होती.
वा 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 वा.
कोणीही तिरक्या नजरेनं पाहणार नाही, कारण गडीचा भे होता. कोणीही तिरक्या नजरेनं पाहणार नाही, कारण गडीचा भे होता. दुष्काळाच्या दिवसात उपाशी राहणार नाही, कारण गडीचाच रिता पे होता.
वा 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 वा.
दुष्काळाच्या दिवसात उपाशी कोणी राहणार नाही, त्यासाठीच गडीचा पे होता. पाटील आता एवढं करा, पाटील आता एवढं करा, गडी पुन्हा सजवा. पाटील आता एवढं करा, गडी पुन्हा सजवा. आता देव्हाऱ्याच्या जागी पाटील आता एवढं करा, घरात देव्हाराच्या जागी गाडगे बाबाची दशसूत्री लावा. पाटील आता गडी पुन्हा सजवा, आता देवाऱ्यात देवाच्या जागी गाडगे बाबाची दशसूत्री लावा. पोथीच्या जागी ग्रामगीता वाला,
वा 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 वा.
पोथीच्या जागी आता ग्रामगीता ठेवा.
वा, क्या बात, क्या बात.
आणि पाटील अंगणात, पाटील अंगणात फुले शाहू आंबेडकराची पंगत बसवा. पाटील आता गडी पुन्हा सजवा, पाटील आता गडी पुन्हा सजवा.
वा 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 वा. क्या बात, क्या बात है, क्या बात है. वा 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 वा. शाहू फुले आंबेडकरांची पंगत अंगणात बसवा. अतिशय प्रतिकात्मक परंतु एक काय म्हणतात दिशा उजळत नेणारा विचार मांडणारी कविता धनंजय भाऊ मिश्रा यांनी सादर केली. ही नव्या युगाची.